श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. आजपासून म्हणजेच भाद्रपद महिन्यातल्या पौर्णिमेपासून ते कृष्ण पक्षातल्या अमावस्येपर्यंत हा पितृपंधरवाडा असतो. या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी काही ना काही उपाय करायचे असतात. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला खूप महत्त्व आहे आणि या पितृपक्षामध्ये दान धर्म करणं, तर्पण करणं, पिंडदान करणं याला खूप महत्त्व आहे. म्हणून शक्यतो आपल्याला जे होईल ते सेवा आपल्याला या पितृपंधरवाड्यामध्ये नक्कीच आपल्या पितरांसाठी करायची आहे. या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी, त्यांच्यासाठी आपण धार्मिक विधी सुद्धा या काळामध्ये केल्या जातात. त्याचबरोबर या काळामध्ये श्राद्ध, पिंडदान करण्याला खूप महत्त्व आहे. तर या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी जे काही सेवा आणि उपाय आहेत ते आपल्याला करायचे असतात. या पितृपक्षामध्ये आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी या दोन महत्त्वाच्या दिवशी आपल्याला घरामध्ये गूळ आणि तुपाचा एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. जर आपण हा उपाय पौर्णिमा किंवा अमावस्येला केला तर आपले पितर जे आहे ते आपल्यावर ते प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी कटकटी दूर होतात आणि सात पिढ्यांचा पितृदोष सुद्धा दूर होतो. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, पितृऋण जो आहे तो किंवा मग पितृदोष जो आहे त्यापासून आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षामध्ये आपल्या कुटुंबामध्ये जर काही पितृदोष असेल, एखाद्या व्यक्तीला जर पितृदोष लागलेला असेल, पितृदोष आहे किंवा नाही आहे हे आपल्याला माहिती नसते, तर याचे कारण जे आहे, लक्षण जे आहे ते आपल्या घरामध्ये होतात. जसं की आपल्या घरामध्ये पैसा न टिकणे, वारंवार घरामध्ये कटकटी होणे, लहान मुलांचे चिडचिडपणा, घरामध्ये वादविवाद होत असतात, विवाह होत नाही, काही शुभ कार्य होत नाही, काही ना काही अडचणी येत असतात, नोकरीला काही अडथळे येत असतात, तसेच पैसा येतो पण तो टिकत नाही, घरामध्ये सतत भांडणे होत असतात, मुलांचे एकमेकांमध्ये पटत नाही, एकोपा नाही, काही घरामध्ये प्रगती होत नाही, प्रगतीमध्ये काही ना काही अडथळे येत असतात. त्याचबरोबर किती दिवसापासून काही तुमचं काम असेल ते अडलेलं आहे ते होत नाही. तर अशा सर्व प्रकारच्या अडचणी जेव्हा असतात तेव्हा ते पितृदोषाचे लक्षण असतात. अशा काही अडचणी जर तुमच्या घरामध्ये असतील तर पितृदोष तुमच्या घरातील व्यक्तींना लागलेला असतो आणि हा पितृदोष दूर करण्यासाठी हा पितृपक्षाचा जो काळ असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो. तर या प्रकारचे जे काही दोष असतात ते आपल्या घरातल्या व्यक्तींना लागलेले असतात. घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला असतो, आपल्याकडनं त्याचे काही श्राद्ध किंवा पूर्णपणे विधिवत पूजा वगैरे होत नाही किंवा झाली नसेल तर अशा प्रकारे पितृदोष आपल्या घरामध्ये लागत असतात. हा यासारख्या जर गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतील तर पितृदोष आहे की नाही हे तुम्हाला माहिती नसेल किंवा नाही माहिती असेल तर तरीसुद्धा तुम्हाला या पितृपक्षामध्ये जे जमतील ते तुम्हाला सेवा उपाय नक्कीच या पितृपंधरवाडामध्ये आवर्जून आपल्या पितरांसाठी करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला जेवढे तुमच्या घरामध्ये व्यक्ती आहेत, सदस्य आहेत, त्यांच्याकडनं तुम्हाला एक रुपया दोन रुपयाचे नाणे जे आहे ते प्रत्येक सदस्यांकडनं तुम्हाला घ्यायचे आहे आणि हे सर्व नाणे तुम्हाला गोळा करून एखाद्या मंदिरामध्ये किंवा गरजू लोकांना तुम्हाला दान करायचे आहे. तर हे दान तुम्हाला ज्यांना गरज आहे, खरंच त्यांना काही गरज आहे त्यांनाच तुम्हाला हे दान करायचे आहे. त्याचबरोबर आता पितृपक्षामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. पंधरा दिवसामध्ये तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकतात. अन्नदान करा, वस्त्रदान करा, आपल्या पितरांच्या स्मरणार्थ, त्यांच्या स्मरणार्थ तुम्हाला या पितृपक्षामध्ये आवर्जून काही ना काही दान करायचे आहे. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर आता दुसरा उपाय जो आहे तो तुम्हाला पौर्णिमेला किंवा अमावस्येला नक्कीच करायचा आहे. जर तुम्हाला या पितृपंधरवाड्यामध्ये सुद्धा हा उपाय करायचा असेल तर तुम्ही करू शकतात. कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला कुठल्याही दिवशी जमत नसेल तर तुम्ही अमावस्येला नक्कीच हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर या उपायासाठी आपल्याला गूळ आणि एक तुपाचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. पितरांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला शेणकूट, ज्याला आपण बरेच जण त्याला गौरी असं म्हणतात, ते गौरी आपल्याला घ्यायचे आहे. आणि गौरी जे आहे ते तुम्हाला पूजेचं सामान जिथं मिळत असतं त्या दुकानावर ते तुम्हाला मिळून जाणार. तिथून तुम्हाला हे गौरी आणायची आहे. तर हे गौरी तुम्हाला थोडी घ्यायची आहे, त्यावर तुम्हाला गूळ आणि तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर जे गौरी जे आहे आपण घेतलेली ते तुम्हाला पेटवायचे आहे. आणि हे पेटवल्यानंतर गूळ आणि तूप जे आहे ते आपोआप त्यावर ते जाळला जाईल. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे आहे की पेटवल्यानंतर आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसा जे आहे ते कितीही वाईट संकट असेल, कितीही पितृदोष असेल तर तो संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी, दूर करण्यासाठी हनुमान चालिसाचं पठण सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. जेव्हा आपण ही गौरी पेटवणार तेव्हा आपल्याला लगेचच ते पेटल्यानंतर हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तुम्हाला हनुमान चालिसा वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ऐकू सुद्धा शकतात, पण तुम्हाला आवर्जून आपल्या घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या पितृपंधरवाड्यामध्ये काही वस्तू आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे. काही पदार्थांचं सेवन आपल्याला नक्कीच या दिवसांमध्ये चुकूनही करायचं नाही. तर त्यामध्ये आहे कांदा लसूण. हा पदार्थ आपल्याला पूर्णपणे बंद करायचं आहे. तसेच आपल्याला पितृपक्षामध्ये कावळ्याला पोळी खाऊ घालायची आहे, त्याचबरोबर गाईला एक पोळी खाऊ घालायची आहे. तुमचा जो काही पितृदोष आहे तो पूर्णपणे नष्ट होईल आणि पितृदोषापासून तुम्हाला काही अडचणी येत असतील तर ते अडचणीसुद्धा संपूर्णपणे नष्ट होतील. तर अशा प्रकारे आपल्याला आज पौर्णिमेपासनं तर पितृपक्ष संपेपर्यंत अतिशय हा प्रभावी एक उपाय आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला जमत नसेल रोज करणार तर तुम्ही आज करा किंवा मग अमावस्येला तरी करा किंवा एखाद्या दिवशी पितृपक्षामध्ये केला तरी सुद्धा चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.